मागण्या एकच आहे की आमचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. जे या सरकारनं आश्वासन दिलेलं आहे त्याची पूर्तता करा. काल बच्चू कडू, राजू शेट्टी आणि सगळे राज्यातले प्रमुख वामनराव चटप होते, मला वाटतं नवले होते, महादेव जानकर साहेब होते, अशी सगळी मंडळी काल मुंबईला गेली होती. हे 2 दिवसापूर्वी आपण डिक्लेअर केलं. याच्यामध्ये पहिल्यांदा जो पहिला नारा आपला होता की शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन लवकरात लवकर पैसे यावेत, तेव्हा आमच्या तासगाव कवठेमहांकाळमध्ये 61 कोटी रुपयांची या ठिकाणी पंचनामे होऊन ते पैसे आलेले आहेत. पैसे देण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर जे जूनमध्ये करायचं म्हणतात, या शासनानं पंचनामे केले, ते शेतकरी अडचणीत आहेत. जूनला होणार म्हणून माणसं मार्चलाही पैसे भरणार नाहीत आणि त्यामुळे बँका आणि सगळ्या संस्था अडचणीत येतील आणि त्या शेतकऱ्याला आज अडचण आहे, आज गरज आहे. तेव्हा ज्यांचे पंचनामे झालेले आहेत, ज्यांना तुमची मदत आलेली आहे, एक पहिला टप्पा म्हणून त्या अतिवृष्टीनं अवकाळीनं जे बाधित झालेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्यावी. तो शेतकरी आज अडचणीत आहे, बँका भरू शकणार नाहीत, बँकेचा तगादा मागा लागेल, पुन्हा राज्यामध्ये अशांतता सगळी सुरू होईल. त्यापेक्षा जे तुम्ही देऊ करणार आहात सातबारा कोरा, ते आत्तापर्यंत टप्प्याटप्प्यानं द्या, ही आमची मागणी आहे.
आपण सत्तेत आहात, आपले नेते अजित पवार हे अर्थमंत्री असून सुद्धा आपल्याला ही वेळ यावी लागते उपोषणासाठी.
नाही, कुठल्या पक्षाचा विषय नाही. मी परवा डिक्लेअर केलं की मी विकास आघाडी म्हणून लढतोय, त्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढण्यासाठी आपण ही आंदोलनं घेतोय. शेतकऱ्याचा आवाज हे त्याची बाजू घेण्याची प्रक्रिया फार कमी प्रमाणात आपल्याला दिसून येते आणि म्हणून शेतकऱ्याच्या बाजूनं आम्ही उभा आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या, ह्या अडचणीतल्या माणसाला मदत करणं ही भूमिका घेऊन आम्ही इथं आलेलो आहे.